श्री स्वामी समर्थ. किती व्यसनी माणूस असू द्या, हा उपाय केल्यानंतर त्याची 100% तो व्यसनमुक्ती होतो. 131 दिवस शिवमहिम्न स्तोत्र याचे अभिषेक देवघरातील शिवपिंडीवर तीर्थ व्यसनाधीन व्यक्तीस देणे. धुमावर्ती तीर्थ 41 दिवस देणे. वास्तू तपासून घेणे. शक्यतो वास्तूच्या दक्षिण व पश्चिम दिशेस पाण्याचा खड्डा असेल तर घरात पुरुष व्यसनाधीन होतात. कणकेचा लाडू तयार करून त्यात थोडी पिठी साखर मिसळून व्यसनाधीन व्यक्तीवरून 7 वेळा उतरून निखळ काळ्या कुत्र्यास ते खायला देणे. असे 3 शनिवार करणे. व्यक्ती दारूच व्यसन सोडते. किती व्यसनी व्यक्ती असू द्या, हा उपाय आणि अजून एक उपाय सांगेल. हे 2 उपाय कायमची दारू किंवा इतर व्यसन 2 महिन्यात सोडून देईल. ही जबाबदारी स्वामी करतील. स्वामी अंतरी वास. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. हा व्हिडिओ नक्की शेअर करा, बऱ्याच व्यसनाधीन लोकांना याचा नक्कीच फायदा होईल. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन क्लिक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.